नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे ती अंडा भुर्जीची आहे आणि ही अंडा भुर्जी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, म्हणजे शिजवलेल्या अंड्यांपासून बनवलेली आहे. अप्रतिम अशी रेसिपी बनते आणि खायला खूप टेस्टी बनते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघू शकता मी 7 अंडी घेतलेली आहेत आणि ती बॉईल करून घेतलेली आहेत. कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण ही अंडी ती थंड पाण्यानंतर धुवून घेतलेली आहेत, थंड पाण्यात घातलेली आहेत आणि त्यानंतर आता आपण सोलून घेते. अशा पद्धतीने अंडी मी सोलून घेते. जर अंड सोलत नसेल किंवा कठीण असेल, फुटलेलं वगैरे नसेल तर मग कट्ट्यावरती असं थोडंसं त्याला प्रेस करायचं अशा पद्धतीनं की लगेच अंड आहे त्याची वरची खपची ती तुटली जाती आणि व्यवस्थित अंड आपल्याला सोलता येतं. बघा अशा पद्धतीने मी सगळी अंडी आहेत ती सोलून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आता आपण ही अंडी ती एका भांड्यामध्ये घेऊन नंतर आपण त्याचे काप करून घ्यायचे. आता बघू शकता इथं काप करताना शक्यतो मी अशा पद्धतीनं काप करत आहे की याचे काप आहेत ते मोठे मोठे ठेवायचे, जेणेकरून अंड्याची भुर्जी केल्यानंतर ती जेव्हा आपण फ्राय करतो तर ती एकदम त्याचे तुकडे बारीक होत नाहीत. तर अशा पद्धतीनं मी फक्त याचे 4 भाग केलेले आहेत आणि त्याला मध्ये परत कट दिलेला आहे. अशा पद्धतीनं तुकडे करून घ्यायचे. अशा पद्धतीनं उभे 4 भाग करायचे आणि मध्ये एक आडवा भाग केल्यानंतर 8 भाग होतात त्याचे. तर अशा पद्धतीनं आपण तुकडे ते करून घ्यायचे. तुम्हाला हातावरती कट करायला जमत नसेल तर तुम्ही चॉपिंग पॅडवरती असं कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं आता आपण सगळे अंडी आहेत ती कट करून घेऊया. या अंड्यांची भुर्जी आहे ना ती अप्रतिम अशी बनते आणि खायला खूप टेस्टी बनते. नॉर्मल आपण जी कच्च्या अंड्याची करतो तर त्याच्यापेक्षा अशा अंड्याची थोडीशी वेगळी लागते आणि त्याची टेस्टही खूप वेगळी लागते. आणि यामध्ये जास्त काही घालायची गरज लागत नाही. नॉर्मल थोडेसे मसाले वगैरे असतात त्यामुळे पटकन अशी तयार होते, करायलाही वेळ लागत नाही. चला तर आता एक मी कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा आणि तो एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. आता कांदा आपला कट करून झालेला आहे. याचबरोबर मी आता थोडीशी कोथिंबीर घेते आणि तीही कट करून घेणार आहे. इथं बघू शकता कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीही आता आपण तशीच एकदम बारीक कट करून घेऊया. ही आपण सजावटीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. चला आता आपली सगळी तयारी झालेली आहे. तर आपण एका कढईमध्ये या पळीने मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं कारण की भुर्जी आहे ती चांगली परतून घ्यावी लागते. जेवढी चांगली परतल तेवढी त्याची टेस्ट खूप छान येते. या पळीने मी 1.5 पळी यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि आता तेल गरम झाले त्यावरती कांदा घालून घेऊया आणि कांदा थोडासा 1-2-3 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं परतल्यानंतर त्यावरती मीठ घालायचं, म्हणजे लवकर कांदा आहे तो परतला जाईल. आता इथं बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि कांदा आपला परतलेला आहे. आता यामध्ये कांदा परतल्यानंतर आलं लसूण पेस्ट थोडीशी घालून घ्यायची आहे आणि आलं लसूण पेस्ट आता इथं आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, जिरा पावडर अर्धा चमचा आणि धनिया पावडर अर्धा चमचा घातलेली. यामध्ये जास्त मसाल्यांची गरज लागत नाही. आणि हे चांगले मसाले ते भाजून घेतले आणि त्यानंतर आपण ही अंडी कट करून घेतली होती ती त्यावरती घालून घ्यायची. आणि हा मसाला आहे तो अंड्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला मिक्स झाल्यानंतर एक 2-3 मिनटं ही अंडी ती अशीच ठेवून द्यायची, सारखं सारखं अंडी हलवायची नाहीत. एकदा हलवल्यानंतर आपण झाकण न ठेवता अशीच अंडी आहे ती गॅसवरती स्लो गॅसवरती ठेवून द्यायची आहेत. आणि 3 मिनिटांनंतर कमीत कमी आपण नंतर ती हलवणार आहे. आता इथं बघू शकता एक 3 मिनिटांनंतर मी आता हलवायला घेतलेली, तर खालून अशी अशा प्रकारे त्याला डाग पडतात किंवा अशी भाजली जातात छानपैकी. आणि त्यानंतर मग ही अंड्याची भुर्जी खूप छान लागते. तर आता आपण पहिली वेळ आहे, आता पहिली वेळ आपण हलवून घेऊया अशा पद्धतीनं. आणि असंच आता हलवल्यानंतर हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. परत खालची वर अंडी झाली ती मिक्स झाले तुकडे की जे जे भाजले गेले नाहीत तुकडे ते मग नंतर भाजले जातात. तर अशा पद्धतीनं हलवून घ्यायचे आणि परत आपण झाकण न ठेवता असंच 2-3 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं एकसारखं. त्यामुळे काय होतं की ते अंडी आहेत ती व्यवस्थित खालनं करपली जातात, भाजली जातात आणि त्यामुळे ती थोडीशी त्याला चांगली टेस्ट येते खाताना. एकदम सॉफ्ट सॉफ्ट अंडा असलं ना की व्यवस्थित लागत नाही. तर अशा पद्धतीनं थोडा वेळ याला 10 ते 12 मिनटं चांगलं स्लो गॅसवरती परतून द्यायचे, म्हणजे आपल्या भुर्जीला आहे ती एकदम छान अशी टेस्ट येते. आता इथं बघू शकता छानपैकी आता भुर्जी तयार होत आलेली आहे. अजून मी एक 2 ते 3 मिनटं ठेवणार आहे. आता एकदा हलवून घेते आणि परत आपण असंच गॅसवरती स्लो गॅसवरती ठेवून द्यायचे. हे स्लो गॅसवरती करणार आहे त्यामुळे आपल्याला इथं वेळ लागतो, पण जितका चांगला आपण वेळ देऊ, जितका जास्त वेळ आपण ही भुर्जी परतू तितकी छान ही चविष्ट बनते. अशा पद्धतीने बघा आता इथं आपली भुर्जी तयार झालेली आहे. आणि आता मी एक याच्यावरती थोडीशी कोथिंबीर चिरलेली आहे तर ती घालून घेणार आहे आणि थोडी सजावटीसाठी ठेवणार आहे. आता आपण ही कोथिंबीर इथे मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं असंच गॅसवरती ठेवून द्यायचे आणि त्यानंतर मग आपण गॅस बंद करायचा आहे. आता भुर्जीचा कलरही बदली झालेला आहे आणि अंडी चांगली भाजलेली आहेत. प्रत्येक अंड्याची फोड आहे ती चांगली खाली डागललेली आहे, म्हणजे असा त्याला ब्राऊन चटका बसलेला आहे. तर असं झाल्यानंतर मग आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथं आपली भुर्जी तयार झालेली आहे. ही भुर्जी भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते आणि झटपटही तयार होते, काही जास्त वेळ लागत नाही, याला जास्त साहित्यही लागत नाही. घरातील साहित्यामध्ये पटकन अशी चांगली टेस्टी भुर्जी ती तयार होते. मुलांनाही ही भुर्जी खूप आवडते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवीन रेसिपी पाहायला भेटतील. Thank you.